लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह ग्रामीण भागात देखील दुचाकी चोरींचं प्रमाण गेल्या अनेक दिवसांपासून वाढलंय. चांदवड शहरातील चांदवड तळवडे रोडवरील साईराज अपार्टमेंटच्या पार्किंगमधून एकतीस डिसेंबरच्या पहाटे आदित्य ठोके यांच्या मालकीची एम एच पंधरा एच एस बत्तीस एकसष्ट ही पल्सर गाडी चोरीला गेली आहे. दरम्यान गाडी चोरतानाचे सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेले असून दोन इसम गाडी चोरून नेत असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेलं आहे. आशुतोष ठोके यांच्या फिर्यादीवरून चांदवड पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीची तक्रार दाखल झालेली असून अज्ञात इसमाविरोधात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चांदवड पोलीस दुचाकी चोरट्याचा शोध घेत आहेत. विकी गवळी, nashik news, Chandwad.